तर नमस्कार मित्रांनो, कसे काय सर्व सर्व बरे आहात मला माहीत आहे. आणि आज शॉपवर एक छोटासा मुलगा आलता, त्याच्यासोबत थोडी कॉमेडी केली आणि तो बोलता बोलता त्याच्या मनातलं मला सांगत होता आणि ते म्हणजे काय ते तुम्ही ऐका आता.
लग्न कोणाला करायचं तुला? आणि मग नवरी आली नाही का बाजारला? हा, किती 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 नवऱ्या पाहिजे? किती नवरी न्यायच्या आपल्याला? हा, इतक्या नवऱ्या न्यायच्या? आणि मग या दादाचं कसं व्हा? ते तर एक किलो बेजारी.
मला रे मग राहिला अजून. हा.
लग्न करायचं आता.
तू स्वयंपाकात राह म्हणा.
तर मित्रांनो, कसा वाटला छोटासा नवरदेव? आणि त्याला दहा दहा बायका करायच्या होत्या मित्रांनो. अजून मला एक भेटेना. आता मी खूप दिवसांनी मुली पाहू राहिलो मित्रांनो. त्यानंतर मी शॉपवर मग टाईमपास करत एक व्हिडिओ बनवला आणि व्हिडिओ बनवल्यानंतर मित्रांनो थोडंफार काम केलं.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
मित्रांनो, व्हिडिओ जमतेत का नाही आपल्याला ते सांगा माझ्या कमेंटमध्ये. तर व्हिडिओ बनवून झाल्यावर मित्रांनो काम झा आवरलं आणि त्याच्यानंतर सहा सात वाजेनंतर मी धकलो मित्रांनो घरी. मग आता दाजीचा एका कॉल आला, ते म्हणे दाजी आपल्या लाईटच सेटिंग करायची म्हणे, तुम्ही लाईट टाकून दिले ते काय वाकडे तिकडे पडायला लागले म्हणे. म्हणलं बरं काय हरकत नाही, तुम्ही कुठे म्हणे पेट्रोल पंपावर. म्हणलं काहीच विषय नाही, पंधरा ते वीस मिनटात तुमच्यापाशी येतो म्हणलं मी, आणि लगेच तुमच्या वाकडे तिकडे लाईटाची सेटिंग करून देतो म्हणलं. तुम्ही फक्त वाकडे तिकडे गाडी चालवू नका, बस एवढीच अपेक्षा म्हणलं तुमच्याकडून. ते म्हणे नाही हो दाजी तसं काही नाही. म्हणलं तुमचा व्हिडिओ घेऊ का? तर लाजू लागले. ये पा मित्रांनो, ते माझ्याकडे पाहतात आणि लगेच लाजतात. ते म्हणते दाजी तुम्ही माझा व्हिडिओ बनवसान की नसान बरं, तर लाजू लागले, ते पळू लागले बघा. आता तुमच्या दाजी तुम्हाला दुकान माहीत आहे. आता ही नंबर प्लेट पहा, याच्यावर वाटलं तर नंबर आणि ॲड्रेस पाहून घ्या. तुमच्या दाजी दुकानावर तुम्हाला व्हिजिट करायचं असलं तर बिनधास्त दुकानावर या. लगेच मी पेचकस घेतला, स्टार पेचकस, आणि दाजी म्हणलं चला बरं पहा बरं म्हणलं तुमच्या कोणत्या लाईटाचा प्रॉब्लेम आहे. त्याचं जय मल्हार अर्थ मुव्हर्स म्हणून जे सी बीचं काम करतात ते. कोणाला जर जे सी बी लागली तर बिंदास त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि त्याला सांगा. दाजी म्हणलं खोला बोनट, तर दाजी बोनट खोलत होते. मार त्यात बोटं घालू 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 बोलत बोनट खोलत होते. दाजी म्हणलं बरं आहे बाबा, तुम्हाला एखादं चोरी करायला न्यावं म्हणलं, बस झाला म्हणलं उन्हाळा होईल आपला, पावसाळा तर काही लागणारच नाही म्हणून उन्हाळा होऊन जाईल म्हणलं. लगेच मी गेलो आणि बोनट खोललं, त्याला पाच ते दहा मिनिटात लगेच लाईटा सेटिंग करून दिली. मित्रांनो, आपण या गाडीला लाईटं टाकले असल्यामुळे आपण जागेवर येऊन या गाडीची सेटिंग करून दिली. आणि त्यानंतर मित्रांनो आलो मी घरी.
मी आता घरी आलो तर आमचे चिकन बारक्या आता लोक उड्या मारत होते आणि लगेच गाडीचा आवाज ऐकला तर आता लगेच घरात पळाले. त्याचा मी व्हिडिओ काढला, तुम्ही पहा आता व्हिडिओ द्यायचा. म्हणजे गाडीचा आवाज ऐकला लगेच अभ्यासाचं पुस्तक घेऊन बसतात ते आणि तसे दिवसभर उड्या मारतात. आता त्याचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला मी, पहा तुम्ही त्याचा व्हिडिओ.
काय करत होता लोक? आता लोक काय करत होता? अभ्यास करायला का लागलं तर? ठीक आहे, कशी लागली अभ्यास करायला?
आता म्हणजे कवाची लागली तर शब्द पाठ करून राहिले.
हा, कोणते शब्द पाठ करायचे मग? शब्द पाठ करायचे का? आणि किती वेळात पाठ होतील त्याला?
आता होते, आता होते, तीन झाले.
हं? कधी? हा, आणि काय केलं दिवसभर? काय केली? भांडे भांडे. बारके, आज काय अभ्यास केला तू दिवसभर? काय अभ्यास केला दिवसभर?
तर मित्रांनो, असा आपला दिवस गेला आजचा. आणि आता तुम्ही काय करा माहिती आहे का, आता गोधडीत घुसा आणि झोपून राहा गुपचाप. आता काही व्हिडिओ पाहू नका, मा संपला मा व्हिडिओ. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट. झोपा आता, काय मोबाईल नका पाहत बस जाऊ, रातभर मोबाईल पाहता आपले.